हे बघ, तो माझा मोठा भाऊ आहे.
हा. हा हा.
काय झालं ना तर त्याने मला लहानाचं मोठं केले, त्याला त्रास देऊ नको, जेवण वगैरे दे.
हो. हो हो. हो. हो हो.
मी जातो कामाला आता.
जा. हो चालेल, जा तुम्ही कामाला, मी बघते.
काय आणायचं असेल तर फोन कर.
जा. हो मी फोन करते. चालेल चालेल, जावा तुम्ही.
ओके, चल बाय.
हो चालेल, करते करते. हा चालेल. ए उठ, तुझा बाप बिल भरतो का? उठ. बापाला वाटतंय का आम्ही एसी मध्ये झोपतो ना बिल भरतो? उठ चल, उठ लवकर. पंख्याखाली झोपून राहिला, काम कोण करेल? उठ उठ लवकर, झाडू मारायचे. उठ चल, उठ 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 लवकर, उठ उठ. 10 वाजेपर्यंत झोपून राहतो, काम नाही धंदा नाही ना. माझ्या नवरा वाटते का तुला मी त्रास द्यायला लागलाय? चल, नवऱ्याला वाटते का तुझा त्रास लागते? तू आम्हाला केवढा त्रास देते माहितीये का? नवऱ्याला माहितीये का ते? हा चल लवकर चल, लवकर चल. असं वाटतंय का निघून पळावं घरातून बाहेर? तुझा त्रास आम्हाला, आम्ही रिकामी नाही. मंद बुद्धी साला, निघून जा तिथे, आमच्या पुढे राहू नको, आमच्या घरात राहू नको. चल. ओय, ती चप्पल काय फेकून देते? दिसत नाही का किती माग आहे ती?
ते हाताने उचलून ठेव, हाताने उचलून ठेव.
आ हाताने उचलून ठेव पहिला लवकर. हा तुझा भाव नाही आणणार आहे. हा झाडू व्यवस्थित मारला तर जेवण नाही देणार, पहिली गोष्ट ही. चल लवकर कपडे धुवून टाक तर चहा भेटेल, नाही तर चहा मिळणार नाही. वाडीत पण थोडं काम आहे, ते झाल्यावर तुला जेवण भेटेल, तर जेवण भेटणार नाही तुला. ओय अजून चहा पितो तो, चल लवकर कामाला लाग, चल. अजून झाले सर्व काम बाकी आहेत ना, तू लागला चहा प्यायला कधीपासून 2 तास झाले. चल लवकर.
जेवण जेवण पाहिजे, जेवण पाहिजे,
जेवण भेटणार नाही, हे सर्व झाल्याशिवाय जेवण भेटणार नाही. अजून आम्ही नाही जेवलो तर तुला पण जेवण भेटणार नाही.
जेवण पाहिजे.
हे सर्व काढ तर जेवण भेटणार नाही, जेवण भेटणार नाही.
भूक भूक लागले, जेवण पाहिजे मला.
हे सर्व कर तर जेवण भेटेल, तर जेवण भेटणार नाही.
नाव सांगेन दादाला, मी दादाला नाव सांगेन.
सांग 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 सांग.
ए इकडे चाय पिला का?
हा हा
हा जेवला जेवला जेवला?
हा नाही.
हा याला काय माणूस असेल रे? हा एवढी तुला त्रास देते बाई, घरात कशाला थांबले रे? पळून नाही जाते तुला घर सोडून? हा हा याला जेवण नाही काय नाही, एक एक टायमाला उपाशी ठेवते आणि हा घरात कामं करतो गडीसारखा.
अरे खरं आहे,
जा चल निघ.
खरोखर आहे. आपल्यासारखं असता ते निघून गेले असता.
काय माणूस असेल अरे याचं की मी असतो ना, मी कधी घर सोडून गेलो असतो सोडून, समजलं ना?
कचऱ्याची गाडी गेली का इकडून?
कचऱ्याची गाडी अगोदर घरातला कचरा काढा.
कशाला? कचरा तर सर्व आणलाय, अजून कोणता कचरा सांगता तुम्ही?
अरे घरातला कचरा तुमचा तो वेडा हा याला बिनकामाचा घरात ठेवलाय. हा तुमच्या जागी जर आम्ही कोण असते ना तर कधी घरातून बाहेर हकलवला असता.
मग बरोबर,
हा वेड्याला नुसता पोसायला लावलाय यांनी बिनकामाचा तो. हा स्टँडर्ड आहे की नाही?
तेच
लोक तुम्हाला काय नाव ठेवतो तुम्हाला काय माहिती? नुसतं येडा. हा माणसाच्या कुठे घेऊन जायचे कामाचा नाही, नुसता घरात येड्याला बांधून ठेवलाय.
तेच ना.
हाकलून लावा त्याला घरातून. बिनकामाचे कुठे कुठे ठेवतात माणसं काय काय. हा
तर काय पण बोलतात, यांचं कोण ऐकायचं? चला.
अरे काय कामात मदत, काय स्टँडर्ड आहे की नाही? लोक तुम्हाला काय नाव ठेवतो तुम्हाला काय माहिती? नुसतं येडा. हा माणसाच्या कुठे घेऊन जायचे कामाचा नाही, नुसता घरात येड्याला बांधून ठेवलाय. हाकलून लावा त्याला घरातून.
वेड वाकडं करते लोक, तिकडे शेण घालायला लागले आमच्या तोंडात. चल निघून पड घराच्या बाहेर, काय गरज नाही तुझी.
मलाच
आम्हाला कुठे बाहेर निघायची ते नाही राहिलं, तोंड दाखवायला लायकी नाही राहिलं, असं वाकडं वाकडं तोंड करून साप.
मलाच बोलणार, मलाच बोलणार,
तुला बोलल्या मुले लोक आम्हाला नावं ठेवायला लागल्यात, शेण घालायला लागले तोंडात. चल निघून पड घराच्या बाहेर, चल.
मलाच बोलणार, मलाच बोलणार.
हा तुलाच बोलणार, तू असं वाकडं करते तोंड म्हणून आम्हाला घराच्या बाहेर काढायचं होते.
हा.
चल निघ, चल.
मला काढलं बाहेर घराबाहेर, मला काढलं बाहेर घराबाहेर, मला काढलं घराबाहेर. दादाला नाव सांगेन, दादाला नाव सांगेन, दादाला नाव सांगेन. माझं घर, माझ्या बाबाचं घर, माझ्या बाबाचं घर, माझं घर, माझ्या बाबाचं घर, माझं.
काय बोलतोय? बापाने ठेवून दिले का तुझ्या? इकडे एकच फोटो आहे ना, घेऊन जा. चल चालता पर, इथे राहू नको. वा बापाचा फोटो तुझ्या.